निलेश राणे, नितेश राणे यांनी अ, जो आता पुतळ्या प्रकरणी जे काही अ, वक्तव्य केलेत की त्यांचं असं म्हणणं हे षडयंत्र असावं आणि याची सरकारने चौकशी करावी, याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं म्हणजे नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे हे औल हैवान आहेत, हैवान. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ज्या पद्धतीने ह्या भ्रष्टाचारी कामामुळे कोसळली, त्याचं प्रायश्चित घेण्याच्या ऐवजी त्याच्या पाठीमागे षडयंत्र आहेत असं म्हणणाऱ्यांची अकलेची कीव करावीशी वाटते.
त्याने वैभव नाईकांवर ते आरोप केले.
बेशरम वृत्तीचे आरोप आहेत हे.
सर, समरजित घाटगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली, तर हर्षवर्धन पाटील पवारांची तुतारी हाती घेण्याची चर्चा आहे, कसं बघताय?
समरजित घाटगेंनी घेतलेलं प उचललेलं पाऊल योग्यच आहे. अद्यापही येत्या काही दिवसामध्ये अशा महाराष्ट्रातले खूप मोठे प्रस्थ भाजपा आणि शिंदे गटातून सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा किंवा शरद पवार साहेब म्हणा, काँग्रेस यांच्या गळ्या तंबूमध्ये येतील.
महा.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.